Asal buat ni sahaja. Sukan tak bisa. याले तुमाला याला, याला सचिन भाऊ पण मला म्हणतात की माझा आहे तर आडबा पण चार शिष्य सागरीत घटना केले गमत असे होते की म्हटलं थोडंफार अजून ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया चार शिष्य करतो आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही बाई घ्या शब्द बोलायची इच्छा लहान लहान लेकर आहेत मी तुम्हाला बघतात लहान लहान लेकर्या गाण्या ऐकते सगळं बारा बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होती गमती गमतीनं पण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त घ्या तव घ्या तोंडात घ्या रांड्याचा आता शब्द तुमच्या शब्द आणि जर तुम्ही एकदा करू पका बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निगम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही वाऱ्या करणार नाही एकदा बघूया तर राजेश निगम नक्की कसा आहे बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर पाड करून फक्त जाऊन दाखवा मला दुश्मन नाही फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारी निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांडा निघाला शब्द त्याच्यावर मी पुढचं बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय घ्यायला तुम्ही आता कुठला घातोय बघा शेवटी काय म्हणा इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढा पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट घ्या

हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडा देतात शब्द आणि काय तुम्हाला संस्कार आहे बाबा तुमचं तुम्हाला काय पण एक लक्षात ठेवा एकदा काय ते आणा शब्द एकदा काय ते विजयभवाना सांगा गाणी लिवा आणि त्या दिवशी तुम्ही वर मात फक्त जाऊन दाखवा वर तुम्हाला रवींद्र तुकाराम जागळे अरे वादा रे रवींद्र तुकाराम जागळे गाव हलावले तुम्ही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला यांना प्रश्न उत्तर दिला तर पुन्हा तुम्हाला सांगतो माझ्या ह्या ज्या ग्रंथाचा आहे ते पण नाव मिळतं मला पुढच्या बाजूला सांगेल तर भू माता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीच आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही तर त्याच्यामुळे मी तुझ्या खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती बापूरमे घराण्याचा आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडलं त्यात मला कमी पण असला अरे क्षत्राचा भाग आहे तुम्ही या बाकीतच तुम्ही क्षतुप्राची शाहीर आहे बघा तुम्हाला मारायला तपवाचं बंदी करायला पाहिजे त्यात एवढं एवढ्या हुशार काम आपण सांगायची गरज नाही विजय कुमार आपण आपला सांगा माहिती तरी एक ते घेऊ त्या गाण्यावर मी एकदम शिकवत असतो ते घेऊया आवडमन मी त्याला आणलं मन

ठीक आहे चुकचा मनोभव असं मी सुद्धा क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाही विजय गुवा आणि आपले राजेश गुवा आरतीला आपण आरती करूया